सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Maharashtra विधिमंडळाची अंदाज समिती धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आली असताना गुलमोहर शासकीय विश्रामगृहात आली असताना त्यांच्यावर कोट्यवधी रुपयांची वसुली केल्याचा गंभीर आरोप करीत गुन्हा दाखल करण्यात आला होता. धुळ्यातील जिल्हा उद्योग केंद्रात कार्यरत असलेले तत्कालीन अधिकारी VK Shivdas यांच्यावर कारवाई करण्याऐवजी त्यांना चक्क महाव्यवस्थापक पदाचे बक्षीस देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी प्रशासनातील त्यांचा शुक्राचार्य अर्थात पाठीराखा नेमका कोण असा संतप्त सवाल शेतकरी संघटनेने उपस्थित केलाय. धुळे जिल्ह्यात सध्या कापूस, मका आणि कांदा पिकांचा हंगाम सुरू आहे. मात्र बियाणे आणि कीटकनाशके विक्री करणाऱ्या कंपन्या आणि डीलर्सकडून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याच्या तक्रारी आहे. बोगस बियाणे किंवा निकृष्ट कीटकनाशकांमुळे नुकसान होऊनही संबंधित कंपनी व डीलरवर कृषी विभागाकडून कोणतीही कडक कारवाई होत नाहीये. याकडेही समितीचे लक्ष वेधण्यात आलंय. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर वचक बसविण्यासाठी आगामी हिवाळी अधिवेशनात कडक कायदा मंजूर करावा या मागण्यांकडे शासनाने तातडीने लक्ष दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आलाय.
महाराष्ट्र शासनाची धुळे दौऱ्यावर असताना जी अंदाज समिती होती त्या अंदाज समितीमध्ये लाखो रुपये जमा करून देणारे DK Shivdas साहेब यांना संशयित आरोपी आहे. आजपर्यंत हिवाळी अधिवेशनामध्ये नुसत्या घोषणा सुरू आहेत. आमचे धुळे जनता आणि महाराष्ट्राची जनता वाट पाहते या भ्रष्ट अधिकारी जे आहेत, पोलीस प्रशासन असो, महसूल असो, समाज कल्याण असो, आदिवासी विकास असो, सर्व क्षेत्रामध्ये भ्रष्टाचारी करून जे अधिकारी लाखो रुपये कमवतात आणि मंत्री महोदयांना देऊन परत आणखी बढती मिळते यांना, त्या देशात खरोखर लोकशाही आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाहीचे पायामुळे आपल्याला दिले त्याच्यावर न्याय मिळत नाही. आता महाराष्ट्रातील आमचे कांदा उत्पादक, कापूस उत्पादक शेतकरी आहेत, मका उत्पादक शेतकरी आहेत, यांना भाव मिळत नाही, यांच्यावर बोलायला कोणी तयार नाही. आणि जे नाही मुद्दे त्या मुद्द्यांवर हिवाळी अधिवेशनात रोज रणांगण सुरू आहे. आमच्या धुळे जिल्ह्यात आलेली जी समिती होती त्यांना जे अधिकारी भ्रष्ट आहेत त्यांना बढती देतात आणि असे महसूलमध्ये अधिकारी पण आहेत त्यांना बढती मिळते. खरोखर या देशात लोकशाही जिवंत आहे का? आणि आम्ही सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम हे राज्य शासन करीत आहे. राज्य शासन बोगस बियाणे, खते बियाणे, कीटकनाशके, आता हा मका आहे आपल्याकडे, या मकाची कंपनी असो, कीटकनाशक, ही मका ॲडव्हान्टा कंपनीचे आहे, बुस्टर कंपनीचे पण तसाच आलेत, पण कुठलाही कृषी विभाग अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही, डीलरांवर कारवाई होत नाही, कंपनीवर नाही. फक्त थोडेफार दिवस पेपरबाजी होते, टीव्हीला बातमी येते, नंतर प्रकरण दडपले जातात. ही खरोखर लोकशाही आहे का? वंदे मातरम.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.